त्यासाठी घेतला आहे मी पालक चिरून, मस्त असा बारीक व कोवळा पालक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. व मेथी घेतली आहे, कारण आपण मेथी व पालकाचा पराठा बनवत आहोत. मेथी व पालक घेतली आहे. पालक थोडी जास्त घ्यायची व मेथी अर्ध्या प्रमाणात घ्यायची. गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, बेसन पीठ, पांढरं तीळ, ओवा, मीठ, हळद, लाल मिरची पावडर, थोडासा हिरवी मिरचीचा ठेचा व धने पावडर घेतली आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पिठामध्ये. व यात नंतर पाणी टाकून आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून गोळा मळायचा आहे. जास्त पाणी टाकलं तर एखाद्या वेळेस पातळ होतं, म्हणून सुरुवातीला आपण पालक टाकणार आहोत व मग पालकामध्ये सुरुवातीला आपल्याला पालक व मेथी टाकून ते मिक्स करणार आहोत पिठामध्ये. व मग नंतर एकदम थोडं थोडं पाणी टाकून मग आपण हा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. पराठ्यामध्ये मी मेथी व पालक थोडीशी जास्तच वापरते. मेथी जर तुम्हाला अख्खी आवडत नसेल तर तुम्ही चिरून पण घालू शकता मेथी. मी शेंडे शेंडे घेऊन घातले आहेत ते मेथीचे, मी चिरली वगैरे नाही आहे मेथी. हे पहा, या पद्धतीने आपल्याला मिक्स करून मग यात थोडं थोडं पाणी ओतून हा गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट असा गोळा मळायचा, असा घट्ट आपल्याला गोळा मळायचा आहे. खूप सारं पाणी घालायचं नाही. हा पहा, घट्ट असा गोळा मळून झाला आहे. आपण याला तेल लावणार आहोत थोडंसं. तेल लावून आपल्याला एक दोन मिनिट ठेवून द्यायचं आहे. तेल लावून झालं आहे. आता हा गोळा आपण झाकून दोन मिनिट ठेवून देणार आहोत. दोन मिनिट झाले आहेत. मस्त असं आपलं पीठ भिजलं. अजून एक वेळा आपल्याला तेलाचा हात लावून हे एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं अजून एक वेळा मळून घ्यायचं आहे. मळून झालं, पिठाचा हात घेऊन एक गोळा काढून घ्यायचा आहे. गोळा गोल करून घ्यायचा आहे. पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा. एक फडकं ठेवलं आहे खाली, त्याच्यावर आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे.
छान असा पराठा लाटून घेतला आहे. गोल आकारात आपल्याला लाटून घ्यायचा आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. एक साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यावर थोडंसं आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. बटर टाकून झालं की हा पराठा टाकायचा आहे आपल्याला. पराठा उलटा पलटा करून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरतून पण थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. मस्त असा भाजून घ्यायचा आहे व हा हिरवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता तुम्ही. हे पहा, एकदम मस्त असा आपला पराठा तयार झाला आहे, पालक व मेथीचा पराठा. तर मस्त असा आपला पालक पराठा तयार झाला आहे. एकदम मस्त लागतो पालकाचा पराठा, पालक व मेथीचा पराठा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यामुळे धन्यवाद.